मुख्यमंत्री माझी Ladki Bahin योजनेचा malkapur मतदारसंघात यशस्वी प्रवास. रक्षाबंधन निमित्त महाराष्ट्र mahayuti सरकारकडून साकारण्यात आलेली मुख्यमंत्री माझी Ladki Bahin योजनेचा malkapur मतदारसंघात माननीय आमदार chainsukh Sancheti यांच्या नेतृत्वात malkapur nandura मतदारसंघासाठी नोंदणी रथ आयोजित करण्यात आले. या नोंदणी रथमुळे महिलांना सरकारी कार्यालयात न जाताच आपल्या घराजवळच योजनेचे अर्ज भरता आले. संपूर्ण राज्यात असे उपक्रम फक्त चेनुभाऊ यांनी यशस्वीरित्या पार पाडले.
तीन.
ठिकाणी गाडी आलेली आमची सुविधा होऊन गेली आमची या लाडक्या बहीणची कार्ड करून दिले भाऊना आमच्या.
कोणा काढून दिले? चिनू भाऊ ना.
हा.
आमचं गाव म्हणजे पिंपळखुटा भाऊ संचेतीच्या संकल्पनेने Ladki Bahin योजनेसाठी फॉर्म भरायसाठी गाडी आलेली आहे, तर सगळ्या बाईंनी सविस्तर फॉर्म भरून घ्यावे.
त्यामुळेच मतदारसंघातून सत्याहत्तर हजार सहाशे सत्तेचाळीस अर्ज प्राप्त झाले. त्यापैकी सदुसष्ट हजार नऊशे चोवीस माता भगिनींचे अर्ज मंजूर झाले आणि दहा कोटींपेक्षा जास्त रक्कम जमा झाली आहे. योजनेच्या कामाचा आढावा घेताना kyc अपडेट नसल्यामुळे वंचित झालेल्या महिलांसाठी चेनुभाऊंनी स्वतः पुढाकार घेऊन बँक कर्मचाऱ्यांना kyc प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करायचे आवाहन केले. सतत जनतेच्या सेवेसाठी आणि मदतीसाठी सर्वात पुढे असणारे म्हणजेच आपले लाडके भाऊ चेनुभाऊ यांचे खूप खूप आभार.